आज इंडिया आघाडी आणि शिवशाहू प्रेमी जी संघटना आहेत त्या सगळ्यांच्या वतीनं, समस्त कोल्हापूरकरांच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची पार्श्वभूमी अशी आहे की ज्या कोरटकरांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, त्याचबरोबर आपलं आराध्य दैवत श्रीरामाचा सुद्धा या ठिकाणी त्यांनी अपमान केला. त्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आज आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर आज कोल्हापूरमध्ये ज्या पद्धतीनं या जातीय तेढ निर्माण करणारी जी प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीला वेळीच आवर घातला पाहिजे, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये जातीय विषमता पसरवायला फार वेळ लागणार नाही. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब जर इंद्रजित सावंतांनी येऊन, इंद्रजित सावंत हे बहुजन समाजाचे शिवाजी महाराजांचे अभ्यासक आहेत, जर त्यांची मतं पटत नसतील तर तुम्ही एका मंचावर त्यांना बोलवायला पाहिजे होतं, त्यांचे विचार आणि तुमच्या विचाराची या ठिकाणी देवाणघेवाण झाली पाहिजे होती, तुमची चर्चा झाली पाहिजे, वादविवाद त्या ठिकाणी झाले पाहिजे होते. पण अशा पद्धतीने जर धमकी कोण देत असेल तर कोल्हापूरची जनता या ठिकाणी सक्षम आहे हे सांगायला या ठिकाणी मी काय वेगळा तुम्हाला सांगायची गरज नाही. त्याचं उत्तर काल आमच्या बऱ्याचशा नेत्यांनी यांनी हर्षल सुर्वे असतील किंवा आणखीन सगळेजण असतील, इतिहासप्रेमी असतील किंवा कोल्हापूरची जनता असेल, सगळ्यांनी उत्तर दिलेलंच आहे. पण त्यापेक्षाही पुढे जाऊन उद्या 6 तारखेला या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे आणि या दौऱ्याच्या आधी माझी विनंती आहे कोल्हापूरकरांच्या वतीनं या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना की त्यांना अटक केली पाहिजे. जर ते अटक या ठिकाणी त्यांचा चूक नसेल, ते आज वेगवेगळे व्हिडिओ या ठिकाणी व्हायरल करतायत, जर तुमची चूकच नाही तर तुम्ही का या ठिकाणी हजर होत नाही आणि तुम्ही यंत्रणेला, पोलीस यंत्रणेला का सहकार्य करत नाही, हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळं लवकरात लवकर त्यांना अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करावी आणि झालेल्या प्रकाराबद्दल आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांचा निषेध करतो. हाच प्रश्न मुख्यमंत्र्यांना आपल्या या चॅनेलच्या माध्यमातून आम्ही विचारतो की जर या ठिकाणी कोरटकर या ठिकाणी पळून जात असेल तर याला जबाबदार कोण हे तुम्ही महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून सांगितलं पाहिजे.